असे म्हणतात, कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच असते. तसेच काही लोकांचा स्वभाव असतो तो बदलू शकत नाही. अशीच सिंधूची गोष्ट. सिंधू एक गरीब घरातील एकुलती एक मुलगी असते. तिच्या वडिलांचा लहानपणीच मृत्यू होतो. मोठ्या कष्टाने आई तिला मोठे करते. खूप लोकांचे वाईट अनुभव तिला येतात. त्यामुळे तिला सर्व लोक वाईटच वाटतात. सर्व लोक आपला फायदाच घेतात असा तिचा समज होतो. म्हणून तिचा स्वभाव सर्वांवर वर्चस्व करून आपले अस्तित्व सिद्ध करण्याचा होतो. कालांतराने तिचे लग्न समाधानशी होते. सासरचीही परिस्थिती ठीकठाकच असते. थोडीफार त्यांची शेती असते. तिथे एकत्र कुटुंब असते. त्यात ती, सासू, सासरे, दोन दीर असे कुटुंब असते. हीच सर्वात मोठी असल्यामुळे सर्वांचे लग्न राहिलेले असतात. ही लग्न झाल्यावर सर्व घराची जबाबदारी घेते. शेतीचे कामे, त्याचा व्यवहार स्वतःच्या हातात घेते आणि सर्वांना हाताखाली ठेवते. सासू सासऱ्यांना गृहीत धरून सतत भांडण करते. दीर ह्यांच्यासोबतही भांडते. सर्व तिच्या भांडणाला घाबरतात आणि कुणी तिच्या नादी लागत नाही. कालांतराने दिराचे लग्न होते. दिरांना वेगळे काढून देऊन शेती सर्व मिळून असल्यामुळे किराणा भरून देते. बाकी सर्व व्यवहार स्वतःच करते. दीर तेवढ्यात भागत नाही म्हणून दुसरीकडे नोकरी शोधतात. एक पेपर वाटण्याचे काम करतो तर दुसरा दवाखान्यात वॉर्डबॉयचे काम करतो. समाधान तिला काही बोलत नाही, कारण त्यालाही वाद नको असतात. पण तरीही सिंधूला आपले अस्तित्व दाखवायचे असते. म्हणून दिरांच्या बायकांच्या चुका दाखवून तुम्हाला आम्ही घरात लग्न करून आणून किती उपकार केले असे सांगून भांडते. तिची अपेक्षा असते की ह्या बायकांनी त्यांच्या घरातही मला विचारून काम करावीत. पण असे होत नाही. आधी त्याही तिच्याशी भांडतात. पण नंतर त्या दुसरीकडे घर घेऊन राहतात. सिंधू तिथेही त्यांच्याशी भांडते. शेवटी दीर तिला सांगतात, आमच्या घरी येत जाऊ नका. सिंधूला दोन मुली असतात. एक निशा आणि दुसरी दिशा. निशा बँकेत नोकरी करते. तिचा नवराही बँकेत असतो. तिचे सासू सासरे तिच्यासोबत राहतात. तसं सिंधू सारखी फोन करून तिच्या सासू सासऱ्यांशीही फोन करून भांडते.
पण त्या मुलीला एक मुलगी असते. जॉब करत असल्यामुळे तिला सासू सासरे घरी असल्यामुळे घरचे टेन्शन नसते. सिंधूच्या भांडणाला कंटाळून त्यांच्या गावी जाण्याचा निर्णय घेतात. कारण सिंधू त्यांना म्हणते की माझी मुलीला जॉबही करावा लागतो, तुम्हालाही सांभाळावे लागते, तुम्ही इथे का राहता? सासू सासरे गावी गेल्यावर निशा तिच्या आईबाबाला म्हणजे सिंधू आणि समाधानला बोलवून घेते. पण इथे तिला वाद घालता येत नाही. दिवसभर फक्त मुलीचे करून राहावे लागते. म्हणून ती घरी परत जाण्याचा निर्णय घेते. मुलगी तिला विनवण्या करते पण राहत नाही. आता निशाला सासू सासऱ्यांचे महत्त्व समजते म्हणून निशा त्यांना माफी मागून परत आणते आणि आईला सांगते आता माझ्या सासू सासऱ्यांना अजिबात फोन करायचा नाही. तर दिशा घरून केकचा बिझनेस करते. आणि तिचा नवरा खाजगी शिक्षक असतो. दिशाचे सासू सासरे तिच्याकडे राहत नाही. पण सिंधू दिशाच्या नवऱ्याशी भांडते की तुमची नोकरी चांगली नाही त्यामुळे माझ्या मुलीला एवढीही मेहनत करावी लागते. पण दिशा तिला ठणकावून सांगते की माझी आवड म्हणून मी हे करते, तू बिलकुल बोलायचं नाही. अशा प्रकारे शेवटी सिंधू आणि सोबत समाधानही एकटे पडतात. त्यांना लोक टाळू लागतात. असे म्हणूनच म्हणतात कडू कारले तुपात घोळले, साखरेत तळले तरी कडू ते कडूच राहते. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.